साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण आता ज्या मंदिरामध्ये उभे आहोत हे सगळे दूध संस्थेचे पदाधिकारी तुमच्या सोबत आहे.
हां, हो
तुम्ही जिल्हा दूध संघाचे माजी अधिकारी राहिलेला आहात.
हो.
तुमच्या हातामध्ये कागद आहे, नेमका काय विषय आहे आणि तुम्ही एकत्र का आलात?
आम्ही गणेश वाघमारे यांनी मला फोन केला, साहेब तुमच्या नावाचं असं असं पत्र दुग्ध विकास अधिकारी यांच्याकडे गेलेलं आहे, त्याच्यानंतर संस्थेवाले पण आलेत, तुम्ही इथं या. मग मी ते पत्र वाचल्यानंतर ह्या पत्रातली मला कुठल्याही प्रकारची माहिती नाही आणि ह्या पत्रात माझं नाव हे चुकून टाकलेलं आहे आणि त्याचा पत्ता मुक्काम पोस्ट नारंगाव दिला आहे, एस टी स्टँडच्या समोर लिहिलं आहे. नारंगावला माझं काही नाही, मी ओतूरचा रहिवासी असून फापाळेश्वर मळ्यात राहतो, त्यामुळं हे पत्र बोगस आहे.
आणि काय पत्र म्हणजे पत्रात मजकूर काय आहे, नेमकं काय विषय,
पत्रात मजकूर संस्था कोण बोगस आहे, कोण दूध बोगस घालते, कोण वाहतूक बोगस आहे, हा असा चुकीचा मजकूर आहे.
कोणाला बदनाम केलंय?
हे संस्थेवाल्यांना बदनाम केलं आणि मला पण बदनाम केलं.
नाही, त्याच्यामध्ये काही मेन्शन असेल ना, याच्यामध्ये कोणाचा हात आहे किंवा कोणी कमिशन खाल्लं, नाही कोणी केलं ते जाऊ दे, ती संस्था शोधेल, पण त्याच्यामध्ये कोणाचा तरी नावाचा उल्लेख असेल ना.
आता हे साहेब आत्ता आत्ता लगेच आम्ही सांगू शकत नाही, आम्हाला याची चौकशी करावं लागेल. ते शोधल ना, या संस्थेवाल्यांचेच सगळ्यांची नावं,
हो, या संस्थेकडनं कोणी दूध घेऊन भ्रष्टाचार केला,
तशी नावं नाही आहेत याच्यात काही.
तुम्हाला नेमकं काय सांगायचंय?
हे फक्त संस्थेची बदनामी करण्यासाठी हा अर्ज कुणीतरी आणि माझी पण बदनामी करण्यासाठी संस्थेचे आणि माझे संबंध, या संस्था माझ्याच आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, ह्या संबंध बिघडवण्यासाठी हा कुणातरी माझ्या नावाने खोडसाळपणा केलेला आहे. हे संस्थेची बदनामी करणे, संचालकांची पण नाव दिलंय त्याच्यामध्ये, त्यांची बदनामी करणे आणि हे विनाकारण एकमेकाला इथं बाळासाहेब खिलानीचं नाव लिहिलेलं आहे.
अहो, कोणत्या संचालकाचं नाव लिहिलंय, काय लिहिलंय, पुढे मजकूर काय तिथे?
यांच्या संस्थेत दोन हजार पंचवीस संघाकडून स्क्वॉड पाठवण्यात आले होते. या स्क्वॉडने दुधाची तपासणी केली असता हे असे बरेच दूध हे करण्यात आलेलं आहे असं त्यांनी लिहिलंय त्याच्यात.
आता तुम्हाला नेमकं काय सांगायचं आणि तुमची मागणी काय?
माझी मागणी एकच आहे, हा अर्ज मी केलेला नाही, हे माझा पत्ता तो नाही आणि मी जर याच्यात दोषी असेल तर मला चौकात सगळे जाऊन येऊन फाशी द्या, याचा जे महाकाडीचाही संबंध नाही.
व तुम्ही काय सांगाल, काय वस्तुस्थिती आहे?
आणि आम्ही आहे ना हे पत्राचं वाचलं, माहिती घेतली आम्ही.
तुम्ही कोण आहात या दूध संस्थेशी?
मी गणेश सहकारी दूध संस्था निमगाव सावा, आमची एक छोटीशी संस्था आहे, दोनशे दीडशे लिटर हा उल्लेख आहे.
तर तुमच्या संस्थेचा पण त्याच्यात उल्लेख आहे, काय म्हटलंय त्याच्यामध्ये?
त्यांच्या सांगितलं आहे का ती संस्था बंद आहे असं फक्त उल्लेख आहे त्याच्यात, पण संस्था आमची चालू आहे. कात्रा संघाला दूध जाते आणि आम्ही शैनेश्वर, आमचा बल्क कूलर नसल्यामुळं शेजारी शैनेश्वरला आमचं दूध जाते. शंभरच्या आसपास लिटर दूध आहे आणि त्या अनुष अनुषंगाने आम्ही इथं आलो. यांनी सांगितले की संस्था बंद आहे, फापळे साहेबांचं अर्जात नाव असल्यामुळं. आता ते फापळे साहेबांमध्ये ही माझी सही नाही, माझा अर्ज नाही, याच्यामध्ये आमच्या चार पाच संस्था यांना ब बोगस म्हणून यांनी बाळासाहेब खिलारी कात्रज संघाचे संचालक यांचं नाव टाकून यांच्या नावाने यांनी अर्ज केलेला आहे हा असं दाखवण्यात आलेलं आहे.
असं दाखवण्यात आलेलं आहे.
पण यांचं यांना आम्ही शहानिशा केली तर यांचं म्हणणं आहे माझी सही नाही आहे, माझ्या नावाने दुसरा कोणतरी खोडसळपणा केलेला आहे. तर असू द्या, तर यांना आम्ही म्हणतोय बाकीच्या संस्था मिळून यांनी आम्ही ज्यांनी जे आमच्या संस्थेला बदनाम केले आणि संचालकांना बदनाम करीत असेल तर यांनी आम्हाला सहकार्य करा, कायदेशीर आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही केलं नाही असं म्हणताय, तुम्ही याचं काय ॲफिडेविट वगैरे करून दिलं का यांना?
हो, मी स्वतः प्रतिज्ञापत्र यांना तयार करून दिलंय का याच्याशी माझा संबंध नाही, कोण दोषी असेल त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी.
साहेब, तुमच्यावर काही दबाव वगैरे नाही ना?
माझ्यावर कोणाचाही दबाव नाही. मला काय दबाव ठेवायची कारणच नाही. मी केलं नाही, मला दबाव यायची काय कारण आहे?
ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई व्हावी.
सखोल चौकशी होऊ द्या. हा, दोषींवर कार्यवाही झालीच पाहिजे.
भाऊ, तुमचं काय नाव आहे? तुमचं काय इथे रोल? कुठल्या संस्थेचं नाव काय?
श्रीनाथ काऊन
भाऊ, तुमचं काय नाव आहे?
प्रकाश लामखडे.
तुमचा याच्याशी काय रोल?
माझं दूध आहे.
अच्छा, भाऊ तुम्ही कोण आहात?
हे संस्थे चेअरमन श्रीराम.
भाऊ तुम्ही?
मी प्रवीण वाघुले, अमृतधारा दूध संस्थेचा चेअरमन.
साहेब तुम्ही? बाबा,
मी मुक्तादेवी दूध संस्थेचे चेअरमन आहेत. आजही आमची संस्था चालू आहे मांजरवाडी.
कुठे आहे संस्था आपली?
बोरी खुर्द साळवाडी सहकारी दूध संस्थेचा सचिव आहे.
साहेब तुम्ही?
दूध संस्था चालक.
साहेब तुम्ही?
सीताराम दरेकर, रानमळ्यातली आमची कपिला रानमळा म्हणून संस्था आहे. आमचं पण दूध चालू आहे साहेब.
दादा तुम्ही?
बाळासाहेब राजगुरू म्हणून आहे मी आणि मुक्तादेवी दूध संस्थेचे सचिव आहे
दूध संस्थेचे
कुठे आहे संस्था ती?
मांजरवाडी.
मांजरवाडीला. तर तुमचं सगळ्यांचं म्हणणं हे प्रकरण बोगस आहे.
हो
या प्रकरणाची शहानिशा व्हावी, ज्यांनी कोणी पत्र पाठवलं असेल त्याचा तपास व्हावा, जिथे पत्र दिले तिथे सीसीटीव्ही कॅमेरे असतील ते शोधून दोषींवर कारवाई व्हावी.
हो, तपास व्हावा. हो, कार्यवाही.
नमस्कार, मी गणेश वाघमारे, चेअरमन गोमाता दूध संस्था आळेफाटा. तर सकाळी माझ्या एका सहकार्याने मला व्हॉट्सअपवरती हे पत्र पाठवलं, त्यातला मजकूर वाचला आणि मला म्हणजे धक्का बसला की विनाकारण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या दूध संघाला, दूध संस्थांना आणि खास करून या पुणे जिल्हा दूध संघाचे संचालक आहेत बाळासाहेब खिलारी आणि ज्यांनी आजपर्यंत चांगल्या पद्धतीचं काम दूध संघावरती केलं ते विजय फापाळे साहेब यांना बदनाम करण्याचं काम मला याच्यामध्ये दिसलं. म्हणून मी ताबडतोब फापाळे साहेबांना पहिला फोन केला का साहेब हे असं असं काय केले तुम्ही नेमकं? ते म्हटले मी काहीच केलेलं नाही, कुठे आहे? तर म्हटलं या आळे फाट्यावर. तर ते आले आणि त्यांनी पत्र पाहिलं तर म्हणले माझा याच्याशी काडीचाही संबंध नाही. आणि मग आम्ही बाकीच्या संस्थांनी एकत्र येऊन ज्यांची यांच्या याच्यामध्ये नावे आहेत त्यांनी एकत्र येऊन विचारविनिमय केला, ते त्यांनी ॲफिडेविट करून दिलं आणि ते आम्ही सादर करणार आहोत. तर पुणे जिल्हा दूध संघ हा अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेला दूध संघ आहे. गेल्या वर्षी या दूध संघाने दोन रुपये बोनस दिला. आत्ता देखील सव्वीस तारखेला वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, ते देखील चांगल्या पद्धती यावर्षी देखील बोनस यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि चांगल्या पद्धतीचा कारभार चाललेला असताना, सगळं काय व्यवस्थित चाललेलं असताना विनाकारण कुणीतरी काहीतरी राजकीय कुरघोडी करण्याच्या दृष्टिकोनातून संस्थांना, संचालकांना आणि संघाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ज्यांनी कुणी हा अर्ज केलाय त्यांच्यावर चौकशी होऊन कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची सर्व संस्था चालकांची मागणी आहे.
आता हा अर्ज किती तारखेला केलाय, कोणाच्या नावाने केलाय आणि प्रति कोणाला दिलेल्या आहेत?
याच्यावरती सोळा नऊ तारीख आहे, तर तो विभागीय निबंधक सहकारी संस्था दुग्ध पुणे विभाग यांच्याकडे तो अर्ज केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी माहितीसाठी सादर म्हणून अजितदादा पवार साहेब त्यांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे अतुलजी सावे साहेब दुग्ध विकास मंत्री जे आहेत त्यांना केलेला आहे. त्याचप्रमाणे या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांना देखील दिलेला आहे. आयुक्त साहेब दुग्ध विकास दुग्ध विभाग महाराष्ट्र राज्य यांना आहे. उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध पुणे यांना आहे. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांना देखील आहे. आणि माननीय जिल्हा जिल्हा दुग्ध शाळा अधिकारी पुणे यांना देखील या अर्जाच्या प्रती माहिती करता त्यांनी सादर केलेले आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.